मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री jyoti chandekar यांचं काल पुणे येथील दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयात निधन झालं. सध्या त्या स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णा आजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारत होते. पूर्णा आजीच्या अचानक निधनाने मालिकेचे निर्माते बांदेकर कुटुंब खूपच भावूक झालं. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आदेश बांदेकर म्हणाले, ठरलं तर मगच्या सेटवरच्या तुमच्या गप्पा नेहमीच सोहमकडून ऐकायचो. आजी आणि नातू हे आपुलकीचं नातं आणि तुम्हा दोघांचा जिव्हाळ्याचा संवाद म्हणजे सोहमला आणि सोहम प्रोडक्शनला मिळालेला आशीर्वादच आहे, जो कायम स्मरणात राहील. ज्योतिताई, आपल्या कुटुंबाला सदैव तुमची उणीव भासत राहील. यानंतर सुचित्रा बांदेकर यांनी सुद्धा सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत लिहिलंय, ज्योतिताई की पूर्णा आजी काय म्हणू तुम्हाला, मला तुम्ही नेहमीच मायेनं भेटलात. सेटवरचं हसरं व्यक्तिमत्व तुम्ही आणि तरुणही. दहा तारखेला मला म्हणालात पाच दिवसात पुण्याला जाऊन मी परत येते. नेहमी शब्द पाळणाऱ्या यावेळी शब्द तुम्ही पाळला नाही. खूप प्रेम ताई. दरम्यान jyoti chandekar यांच्या आकस्मिक निधनाने ठरलं तर मग या मालिकेतील कलाकार सुद्धा भावूक झाले. ज्येष्ठ अभिनेत्री jyoti chandekar म्हणजे पूर्णाजी यांना आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.